आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या वतीने कळवण शहरात विद्युत सुरक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी कळवणचे प्रांत अधिकारी श्री अकुनुरी नरेश यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचे उद्घाटन केले. उद्घाटन प्रसंगी कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार, जिल्हा नाशिक जिल्हा मजूर फेडरेशनचे चेअरमन रोहित पगार यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता युवराज पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. अतिरिक्त कार्यकारी अभियंता छगन थैल, उपकार्यकारी अभियंता योगेश जगदाळे, विद्युत निरीक्षक अधिकारी श्री पुष्कर देवरे, रवींद्र पगार यांनी मार्गदर्शन केले. वीज प्राणांतिक अपघात टळणे, सुरक्षा साधनांचा वापर करणे, वीज सुरक्षेबाबत जनजागृती करणे. त्याचप्रमाणे दिनांक दोन सहा पंचवीस रोजी जनजागृतीचे आयोजन करण्यात आले होते व दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कंपनीच्या वतीने चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. अनधिकृत लाईटचे आकडे टाकू नयेत, अपघात होण्याची शक्यता असते, असे आवाहन युवराज पाटील, योगेश जगदाळे यांनी केले. यावेळी या रॅलीमध्ये सुरगाणा, देवळा, कळवण तालुक्यातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी देवळा उपकार्यकारी अभियंता सुनील कुमावत, सुरगाणा उपकार्यकारी अभियंता संजय गायकवाड, अविनाश डंबरे, निलेश भोळे, गजानन पगार, संदीप संकपाळ, राणी काळे, कल्याणी भोळे, गौरव पगार, कुमारी हर्षल रत्नपार आहेर, सुनीता जाधव, सचिन भावसार, रवी नागरे, योगिता पैठणे, भाऊराव आहेर, मोनाली खुरकुटे, संदीप वाजे, तांबट मिलिंद, राजेश गायकवाड मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.